एके दिवशी भगवान बुद्ध गावोगावी फिरत होते. त्यांच्यासमोर एक गरीब, भुकेली स्त्री आली. तिच्या हातात काही नव्हतं, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात अश्रू. ती म्हणाली, भगवान, मी तीन दिवसांपासून काही खाल्लं नाही, माझ्या लेकरांना पण भूक लागली आहे. सगळे लोक तिच्याकडे दुर्लक्ष करत होते, पण बुद्ध तिच्या जवळ गेले. बुद्धांनी तिला प्रेमाने पाहिलं आणि म्हणाले, माऊली, तू मला काही दान करशील का? ती स्त्री अचंबित झाली, माझ्याकडे तर काहीच नाही. बुद्ध हसले आणि म्हणाले, दान म्हणजे वस्तू नव्हे, मनाची श्रीमंती आहे. त्या स्त्रीने आपल्या लेकरांसाठी राखून ठेवलेला थोडा अन्नकण बुद्धांना दिला. बुद्धांनी तो आदराने स्वीकारला आणि म्हणाले, तुझं हे दान सर्वश्रेष्ठ आहे. त्या क्षणानंतर त्या स्त्रीचं जीवन बदललं. गावक्यांनी तिला अन्न, वस्त्र दिलं. ती आनंदाने हसू लागली, कारण करुणेचं बीज बुद्धांनी तिच्या मनात पेरलं होतं. जेव्हा आपण इतरांना काही देतो, तेव्हा विश्व आपल्यालाही परत देतं. बुद्ध शरण गच्छामी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.